नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रेकफास्टच्या दोन रेसिपी बघणार आहोत. तर 10 मिनिटात बनतील अशा रेसिपी आहेत आणि मुलांकडून रिप्लाय पण आला की मम्मी ब्रेकफास्टसाठी रोज बनवलंस तरी चालेल, हाच नाश्ता बनवत जा. तर आपण आज बघणार आहोत chocolate inside bread आणि egg bread patties with vegetables असा हेल्दी नाश्ता आपण बनवणार आहोत. तर सुरुवात करूया रेसिपीला. आपण सुरुवातीला ब्रेडचे स्लाइसेस घेतलेले आहेत दोन आणि dairy milk chocolate घेतलेलं आहे. हे दोन इन्ग्रेडियंट आहेत. सुरुवातीला आपण जी बघणार आहोत डिश ती, तर हे स्लाइसेस घेतले आहेत आणि आपण आता डेअरी मिल्कचे दोन पीसेस कॅडबरीचे अशा प्रकारे ब्रेडवर मधोमध ठेवायचा आहे आणि दुसरा ब्रेडचा स्लाइस आहे तो आपण वरून ठेवणार आहोत. आणि अशी एक वाटी किंवा तुम्ही कुठलंही गोल आकाराचं कट करण्यासाठी असं भांडं घेऊ शकता. या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळे ब्रेडचे स्लाइसेस या प्रकारे कट करून घेऊया आणि जे त्याचे एजेस आहेत, जे साईडचे किनारे आहेत, त्या बंद करण्यासाठी आपण पाण्याचा उपयोग करणार आहोत अशा पद्धतीने, जेणेकरून त्यातील चॉकलेट बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळे रोल तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता, दुसरा पण रोल आहे तो आपण पूर्णपणे असा पॅक केलेला आहे. अशा प्रकारे आपले तयार झाले आहेत सगळे रोल, बघू शकता तुम्ही. फावल्या वेळामध्ये किंवा ब्रेकफास्ट संध्याकाळचा असेल तेव्हा तुम्ही जरूर करून द्या मुलांना, मुलांना खूप आवडेल. तर पॅनमध्ये आपण आता थोडंसं बटर किंवा घी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सगळे रोल टाकून घेऊया फ्राय करण्यासाठी आणि चांगलं कुरकुरीत होईपर्यंतच आपल्याला करायचं आहे, त्यामुळे आतील चॉकलेटसुद्धा मेल्ट होईल. मंद आचेवर करायचं आहे आणि असं तुम्ही नॉनस्टिक पॅनच वापरा, त्याच्यामध्ये तुम्हाला घीसुद्धा कमी लागेल आणि कुरकुरीतपणा पण येईल चांगला. तसं दोन्ही बाजूने 2-2 3-3 मिनटं आपण भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही स्वीट डिश म्हणून सुद्धा बनवू शकता जेवणानंतर खाण्यासाठी, किंवा मुलांची बर्थडे पार्टी असेल किंवा छोटा मोठा प्रोग्राम असेल मुलांचा, तर तुम्ही अशा पद्धतीचे रोल बनवलेत तर नक्की मुलांना आवडतील. तुम्ही करून बघा असे. अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत थंड झाल्यावरती. आणि आता मी तुम्हाला कट करून दाखवते.
अशा पद्धतीने कट करून चॉकलेट मेल्ट होतं आतमध्ये आणि कुरकुरीत आणि असं डिलिशियस अशी रोल आपला chocolate inside bread ही रेसिपी तयार होते. अगदी कमी वेळामध्ये होणार आहे. आता उरलेल्या ब्रेडचं काय, तर आता तुम्हाला त्याची रेसिपी मी सांगते. दुसरा ब्रेकफास्टचा आपला पदार्थ बनेल. आता आपण ब्रेड घेतले आहेत कट केलेले मधून आणि शेजवान चटणी घेतलेली आहे. आता शेजवान चटणी आपण ब्रेडला लावून घ्यायची आहे व्यवस्थितपणे, चांगली स्प्रेड करून घ्यायची आहे. सगळीकडे व्यवस्थित लागेल असंच स्प्रेड करून घ्या. चटपटीतपणा येण्यासाठी आपण हे वापरतोय. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा स्लाइस आपण ठेवणार आहोत फ्राय करण्यासाठी. आता आपण एक अंड घ्यायचं आहे आणि अंड अशा पद्धतीने फोडून जो मधला कट केलेला गोल आहे त्याच्यामध्ये आपण अंड टाकायचं आहे फोडून. तुम्हाला माहितीच असेल अंड्यामध्ये प्रोटीन आणि विटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे मुलांसाठी हे चांगलं आहे. आपण आता कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची आणि फ्रेश कॉर्न घेणार आहोत आणि ते थोडे थोडे आपण स्प्रेड करून घेणार आहोत ब्रेडच्या स्लाइसवर अशा पद्धतीने. म्हणजे जे भाजी खात नाहीत त्या भाज्यासुद्धा मुलं खातील अशा प्रकारचा नाश्ता बनवल्यावरती आणि आवडीने खातात मुलं हे. आपण आता थोडंसं मीठ टेस्ट पुरतं घेऊया, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं मीठ तुम्ही घेऊ शकता. आणि आपण थोडंसं काळी मिरी पावडर स्प्रेड करणार आहोत तिखटपणा येण्यासाठी. हे सगळं ब्रेडवरती अप्लाय करून झालं की थोडंसं एका चमच्याने आपण फोडून घेणार आहोत मधला भाग आणि थोडंसं मिक्सअप करून घेणार आहोत अंड, त्याच्यामुळे व्यवस्थित ते शिजलं पण जाईल. आता वरती आपण झाकण ठेवूया. थोडंसं भाजल्यावरती त्याला आपण असं फ्लिप करणार आहोत. दुसऱ्या बाजूने आपण आता शेकून देणार आहोत. दोन्ही बाजू चांगल्या शेकल्या गेल्या, व्यवस्थित फ्राय झाल्या की आपण एका बाजूला आता ते थंड झाल्यावरती काढून घेऊया. आणि आता मी तुम्हाला कट करून दाखवते. अशा पद्धतीने कट करायचं आहे. तुम्ही बघू शकता अंड आणि व्हेजीज सगळ्या व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत आणि गरम गरम असं पॅटीस आपले तयार झाले आहेत. आपण प्लेटिंग करून घेऊया.
संडेचा ब्रेकफास्ट तुम्ही जर मुलांना करून दिलं तर मुलं नेहमी तुम्हाला बोलणारच आहेत की मम्मी मला हा ब्रेकफास्ट दर संडेला करून दे. अशा पद्धतीने आपला अगदी 15 ते 20 रुपयामध्ये मुलांचा नाश्ता तयार होणार आहे बनवून, मुलांसाठी किंवा मोठेही खाऊ शकतात. अशा पद्धतीने आपण या chocolate inside bread plating करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण थोडंसं मध वापरणार आहोत त्याची टेस्ट इनहॅन्स होण्यासाठी. खूप छान असे लागतात, मस्त, खूप छान टेस्ट येते त्याला. तुम्ही नक्की करून बघा दोन्ही डिशेस आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.